नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण काळी उडीद डाळ किंवा भेसळीची आमटी बघणार आहोत, ती पण काळ्या मसाल्याची. अप्रतिम ही भाजी लागते, खूप सुंदर आमटी बनून तयार होते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली आणि अर्धी वाटीला पण कमी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली. आता ह्या डाळी दोघी मिक्स करून घ्यायचे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता 2-3 पाणीने स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही डाळ छान अशी धुवून घेतलेली आहे, त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि कुकरला जवळजवळ 4 शिट्ट्या करून घ्यायचे आहे. डाळ शिजती तोपर्यंत आपण वाटण करून घ्यायचे. इथं 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, खोबरं भाजून घेतले थोडंसं आणि कांदा पण थोडासा भाजून घेतलेला आहे, लसूण घेतला आहे भरपूर आणि अद्रक घेतलेले आहे. हे आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथं थोडं जाडसर राहिलं तरी चालेल, पण पाणी टाकून दळायचं नाही. इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यात जिरे टाकायचे. जिरे मस्त फुलले की आपण हे जे वाटण करून ठेवले ते टाकायचे. हे वाटण मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचे, छान असं ब्राऊन रंग येईपर्यंत. पाहू शकता हे वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. कढईला मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता मसाले टाकून घ्यायचे. हळद, लाल तिखट 2 चमचे, काळा मसाला 1.5 चमच. छान अशी परतून घ्यायची. आपण इथे काळ्या मसाल्याची ही आमटी बनवणार आहोत, त्याच्यामुळे काळा मसाला मी इथे 1.5 चम्मच वापरलेला आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी हे मसाले परत मंद आचेवरती परतून घ्यायचे. खूप सुंदर अशी भाजी लागते ही. मसाले टाकल्यावर पण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. कणभर हिंग टाकायचं आहे, छान असं परतून घ्यायचंय आणि या मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे, बघू शकता. आणि खूप असा खमंग वास येतोय. परत हिंग टाकलंय, 1 मिनिटासाठी परतून घ्यायचंय. आता जी डाळ आपण शिजवून ठेवलेली ती टाकून घ्यायची.
आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही इथं पाणी टाकू शकता. पाणी टाकलं, इथे कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे. छान अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची या आमटीला. खूप सुंदर आणि अफलातून अशी लागते. बघू शकता छान अशी उकळून घ्यायची आता ही. बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे आणि खायला पण खूप अशी भन्नाट आणि झणझणीत अशी भाजी बनवून तयार होते आणि खूप झटपट बनवून तयार होते, पण खायला खरंच अप्रतिम अशी लागते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.